Audio Jungle.
आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन. स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना सर्वप्रथम खूप खूप शुभेच्छा. अभिमान मला या भारतभूचा, अभिमान मला या भारतभूचा, करीते वंदन प्रथम या तिरंगाला, करीते वंदन प्रथम या तिरंगाला. नमस्कार. आज स्वातंत्र्य दिन म्हणून मी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे सहन कराल अशी अपेक्षा. फार फार जुनी गोष्ट आहे. फक्त माझ्या कानावर उडत उडत बातमी ऐकली की आपल्या भारतात सोन्याचे धूर निघत होते. म्हणूनच म्हणतात, जहा डाल डाल पर सोने की चिडिया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. खरंच ना, ते सोन्याचे दिवस का परत आले तर किती छान होईल. सोन्याचे दिवस म्हणजे नुसते एक लाखावर भाव गेलेले सोने नको आहे मला. ती संस्कृती हवी आहे, तो आनंद हवा, त्या काळातला स्वच्छ सुंदर निर्मळ निर्भय भारत हवा मला. एकीकडे मुली मंगळावर जातात तर दुसरीकडे तिला शाळेतही जायला भीती वाटते. ही परिस्थिती बदलायला हवी. गांधीजी म्हणतात, भारत खऱ्या अर्थाने तेव्हाच स्वातंत्र्य होईल जेव्हा भारतातील प्रत्येक स्त्री रात्रीचे बारा वाजले तरी एकटी संचार करायला घाबरणार नाही. स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे. रात्रीचे बारा वाजता फिरणे म्हणजे स्वातंत्र्य नाही. पण त्यावेळी प्रसंग अवधानाने बाहेर पडलो तरी आपण सुरक्षित पाहिजे, एवढीच आपल्या बंधुभावांकडून अपेक्षा करते. आम्हाला आई शिकवते, मोठ्यांना दादा म्हणायचं, परक्यांना मामा म्हणायचं, म्हाताऱ्यांना आजोबा म्हणायचं, हे विश्वासातले नाती. पण यांना काळीमा फासणारे लोक इतके भयंकर कृत्य करतात की आजकाल कोणावर विश्वास ठेवायचा हेच कळत नाही. म्हणून पोलीस ताई आम्हाला शाळेत गुड टच बॅड टच शिकवतात. स्वामी विवेकानंदांनी परदेशात जाऊन बंधू भगिनी हा शब्द वापरला तर अख्खाच परिषद टाळ्यांच्या आवाजांनी गडगडला. कुठे गेले हे बंधू भगिनी? नाती लुप्त होत आहेत, त्याला आळा बसला पाहिजे. पुन्हा आपली संस्कृती, पुन्हा आपली संस्कृती पुन्हा नव्याने निर्माण करूया. शिवरायांच्या काळात स्त्रियांवर हात घालणाऱ्यांचे हात छाटले जाईल, म्हणून आपणच जिजाऊ होऊया, येसुबाई, तारा राणी, राणी लक्ष्मीबाई होऊया. आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी आपणच ढाल घेऊन पुढे राहूया. जय भवानी, जय शिवाजी, जय हिंद, भारत माता की जय.
तिच्याबरोबर आपण परत एकदा म्हणूयात, भारत माता की. अशी छोटीशी जर झाशीची राणी आपले मत परखडपणे व्यक्त करू शकते.